Hello friends, welcome to my channel. स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. प्रियांश आणि मी निघालो होतो माझ्या मैत्रिणीकडे जाण्यासाठी, कारण तिच्या घरी आज मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवाराचं उद्यापन असल्यानिमित्त आम्हाला तिने जेवायला बोलवलं होतं. आणि प्रियांश पण खूप खुश होता, कारण त्याची पण तिथे फ्रेंड असल्यामुळे तिच्या घरी गेलो. तिने छान अशी पूजा मांडली होती, पूजा वगैरे केली देवाची, जेवण वगैरे केलं. आणि त्यानंतर घरी आल्याच्यानंतर आम्ही आणि माझे मिस्टर निघालो होतो भाजी मंडीमध्ये भाजी आणण्यासाठी. भाजी मंडीमध्ये गेलं, बापरे एवढी भयंकर गर्दी होती तिथे. भाजी वगैरे घेतली आणि सर्व भाज्या पण संपल्या होत्या, भाज्या पण घ्यायच्या होत्या. भाजी वगैरे घेतली आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आलो, जेवण वगैरे केलं. आणि ही क्लिप 31 डिसेंबरच्या रात्रीची आहे. त्या दिवशी आमच्या सोसायटीमध्ये एवढे फटाके फोडले आणि सर्वांना हॅपी संपला आजचा आमचा दिवस. Thanks for watching.